जय महाराष्ट्र मित्रांनो. राज्यातील शहरी तसेच ग्रामीण भागातील बेरोजगार युवकांना स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करण्याची संधी निर्माण करून देणारी योजना म्हणजे CMEG अर्थात मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम. मित्रांनो, या योजनेच्या संदर्भातील एक अतिशय महत्त्वाचा अपडेट आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. तर मित्रांनो, या योजनेच्या अंतर्गत केलेले अर्ज मंजूर करणं असेल, बाद झालेल्या अर्जाला त्याबद्दलची माहिती देणं असेल, याच्या अंतर्गत काही प्रस्तावामध्ये मदत करणं असेल, अशा प्रकारच्या विविध बाबींसाठी गतिमानता पंधरवाडा राबवण्यात येणार आहे. प्रत्येक तालुका स्तरावरती याच्या संदर्भातील मेळावे लावून त्या त्या लाभार्थ्यांना त्याच्याबद्दलची माहिती देणं किंवा लाभार्थ्यांची निवड करणं, त्यांचे प्रस्ताव मंजूर करणं, एक जिल्हा किमान एक उद्योजक निर्माण करणं, या पार्श्वभूमीवरती प्रत्येक जिल्ह्यातून एक तरी प्रस्ताव मंजूर करणं, अशा पार्श्वभूमीवरती हा पंधरवाडा या ठिकाणी राबवला जाणार आहे. मित्रांनो, बेरोजगार युवकांसाठी अतिशय महत्त्वाची अशी योजना म्हणजे CMEGP, ज्याच्या अंतर्गत आपण पाहिलेलं आहे की 10 लाखापासून 50 लाखांपर्यंतचे कर्ज हे अनुदानावरती उपलब्ध करून दिले जाते. तर मित्रांनो, यामध्ये ओपन प्रवर्गातील लाभार्थ्यांना ग्रामीण भागासाठी 25 तर शहरी भागासाठी 15% पर्यंत आणि राखीव प्रवर्गातील लाभार्थ्यांना ग्रामीण भागासाठी 35 तर शहरी भागासाठी 25% पर्यंत अनुदान दिलं जातं. ज्याच्यामध्ये ओपन प्रवर्गातील 18 ते 45 वयोगटातील लाभार्थी या योजनेच्या अनुदानासाठी लाभार्थी यांच्या अंतर्गत दिल्या जाणाऱ्या कर्जासाठी अर्ज करू शकतात. तर ओपन जे काही राखीव प्रवर्ग असतील अशा राखीव प्रवर्गासाठी याच्यामध्ये 18 ते 50 वयोगटातील लाभार्थी हे अर्ज करू शकतात. तर मित्रांनो, याचा अर्ज कसा करायचा, CMEGPच्या पोर्टलवरती याच्या संदर्भातील कागदपत्रे असतील किंवा इतर माहिती कशी अपलोड करायची याच्याबद्दल पुढील व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती घेऊया. तोपर्यंत मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करून घ्या. धन्यवाद.